Mumbai Goa अ, मधला जवळजवळ ऐंशी टक्क्यापेक्षा काम आता पूर्ण झालं आहे.
हं.
आता ज्या ठिकाणी काम शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे आहे तो रत्नागिरीमधला असणारा काही पार्ट आहे की ज्यामध्ये मीरा कोल्हापूर मार्गे नागपूर असा असा जो रस्ता जो आहे तो त्या बाजूने जातो आहे, त्यामुळे तो एलिव्हेटेड असा तो असणारा मार्ग आहे, त्यामुळे तिथ तिथलंच थोडंसं काम बाकी आहे.
हं.
काही ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आता म्हणजे थोड्या अंशी थोडंसं काम शिल्लक राहिलेलं आहे.
हं, हं.
काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, ते मी गेल्या वेळेलाही मी सभागृहांमध्ये सांगितलं होतं, काही बदमाश कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यामुळे हे सगळ्या सगळी गडबड झाली, त्यामुळे हा रस्ता रखडला होता.
हो. हं, हं.
परंतु मॅक्स टू मॅक्स काम म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त काम आता mumbai गोवाचं पूर्ण झालेलं आहे.
हं.
तुम्ही एकदा प्रवास केलात, चर्चा थोडीशी पॉलिटिकली आहे यात काहीच शंका नाही, परंतु जाणारा प्रत्येकजण जो आहे, जो कोकणातला आहे, तो नेहमीच समाधान व्यक्त करतो, चव्हाण साहेब चांगला झाला आहे रस्ता असं म्हणणारे पण अनेक जण आहेत.
हं. हं.
त्यामुळे नक्की त्याच्यावरती गडकरी साहेबांचं प्रचंड लक्ष आहे, कारण प्रचंड म्हणजे मनस्ताप त्या रस्त्याने गडकरी साहेबांना पण त्यावेळच्या काळात दिला.
खरं.
मी जरी महाराष्ट्राचा जरी भारतीय जनता पार्टीची मला जबाबदारी असेल तरी मी एक कोकणातला आहे आणि माझं गाव कोकणामध्ये आहे आणि पूर्ण म्हणजे फार त्यामध्ये जीव ओतून काम केलं आहे त्या रस्त्यावरती.
हं. होय. हं.
त्यामुळे गेली कित्येक वर्ष रखडणारा रस्ता त्याला थोडंसं न्याय देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे लक्ष शंभर टक्के आहे त्याच्यावरती आणि लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी गडकरी साहेबांना नेहमीच आम्ही या सगळ्या गोष्टी सांगत असतो आणि मला खात्री आहे की जे पंधरा वीस टक्के काम जे राहिलं आहे ते सुद्धा लवकरच म्हणजे पूर्णत्वाच्या मे महिन्याच्या अगोदर पूर्ण होईल यात काही शंका नाही.
हं.